नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 13 जून 2025. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीला कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून राज्यात आजपासून पावसाचा जोर हा वाढतच राहणार आहे. आज रात्रीला रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे खबरदारीचा इशारा म्हणून हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. तर रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे काही ठिकाणी रेड अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यासह उर्वरित राज्यात जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर उर्वरित मराठवाड्यात हलक्या पावसाच्या सरी कोसळतील असा इशारा हवामान खात्याने आज वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच दररोजची हवामानाची अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.